Ulhasnagar 4 मध्ये सुभाष टेकडी येथे गेल्या 3 ते 4 महिन्यांपासून रस्त्याचे काम मात्र कासवाच्या धीमी गतीने सुरू आहे. यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग आणि विद्यार्थ्यांना मात्र तारेवरची कसरत करावी लागत आहे. तसेच या रोडचे काम हे सुभाष टेकडीमध्ये बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते गुरु नानक शाळेपर्यंत सुरुवात करण्यात आली नाही. मध्येच या अर्धवट रस्त्याचे काम सुरू आहे. त्यात एका बाजूने रस्त्याचे काम पूर्ण होत नाही तर दुसऱ्या बाजूने रस्ता का खोदण्यास सुरुवात करण्यात आले होते? याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश सचिव किरण शेजवळ यांनी विरोध केला असून शेजवळ यांनी बोलताना सांगितले की येणाऱ्या जाणाऱ्या ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग आणि विद्यार्थी हे कुठून जातील? आपण परिपूर्ण काम केले नाही, दुसऱ्या बाजूने रस्ता खोदकाम करत आहात. पावसाचे दिवस आहेत, या चिखलातून विद्यार्थी, महिला वर्ग कसे जातील असे विचारणा सुद्धा त्या ठेकेदारांना शेजवळ यांनी केली. किरण शेजवळ यांनी बोलताना सांगितले की जर हे अर्धवट काम परिपूर्ण तातडीने करण्यात आले नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश सचिव किरण शेजवळ हे तसेच उल्हासनगर शहर जिल्हा अध्यक्ष अनिल बंगाळे हे आंदोलनाचा पवित्रा हाती घेतील.
कसं वाटतंय, कोणाचा पाय घसरला, कोणी पडलं तर काय करायचं?
आम्हाला वाटतं ते पूर्ण करावं आणि मग हे चालू करा.
हे चालू करा.
ठेकेदार आपली मनमानी करतोय काय? ऐकत नाही तुमचं?
तेच झालं ना.
ते पूर्ण करा संपूर्ण आणि मग हे चालू करा.
माझं नाव राहुल लेंडे.
बोला दादा, काय म्हणतोय रस्त्याबद्दल?
या रस्त्याबद्दल, कारण की ह्या रस्त्यावर प्रॉब्लेम होऊ राहिला, कारण की एक लाईन पूर्ण क्लिअर झालेली नाही. इथून जर समजा एक ॲम्ब्युलन्स आला, काय आलं तर कशी टर्न झालं, एमर्जन्सी म्हणजे काय झालं तर ते कसं काय जाईल?
Emergency.
कारण की एकच पूर्ण क्लिअर नाही तर तिथून जायला खूप त्रास आहे. शाळाला विद्यार्थ्यांना बी यायला खूप यायला जायला त्रास आहे.
साहेब, तुम्ही बघू शकता रस्त्याची अवस्था एवढी बिकट आहे की आता यांनी पर्यायी रस्ता दुसरा दिलेला नाही आहे आणि एक रस्ता खोदून ठेवलेला आहे.
ठेकेदार ऐकत नाही का?
ठेकेदार ऐकत नाही.
एक रस्ता पूर्ण नाही, परत दुसरा रस्ता ते चालू करतात.
दुसरा रस्ता लगेच खोदायला यांनी सुरुवात केलेली आहे.
आपल्याला प्रशासन आणि ठेकेदाराच्या विरुद्धात आपण काय कारवाई कराल?
आपण 100% त्यांच्या विरोधात कारवाई करणार, कारण की हे लोक कोणाचे ऐकत नाही, कोणाला जुमानत नाही. कळलं का? सर्रासपणे या ठिकाणी काम चालू आहे. एक पर्यायी रस्ता, एक कोणाला तर लोक जनतेसाठी एक पर्यायी रस्ता द्यावा आणि यांनी आपलं दुसरं काम चालू करावं, अशी आमची मागणी आहे. पण तुम्ही बघू शकता या ठिकाणी की बाबा यांनी पर्यायी रस्ता कुठलाही दिलेला नाही आहे आणि दुसरा रस्ता खोदायला घेतला आहे.
पर्यायी रस्ता ह्या ठिकाणी झाला पाहिजे, नाहीतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने या ठिकाणी आंदोलन छेडण्यात येईल आणि जोही कॉन्ट्रॅक्टर असेल किंवा कोणीही असेल त्याच्यावर कडक कारवाई महानगरपालिकेने करावी अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
माझं महानगरपालिका प्रशासनाला नम्र विनंती आहे की ज्यांनाही तुम्ही तो ठेका दिलेला आहे की जोही कॉन्ट्रॅक्टर आहे, ज्या पद्धतीनं काम करायला पाहिजे होतं ते महात्मा फुलेच्या कॉलनीपासून तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हा रोडचं काम आहे. जर जोही ठेकेदार आहे त्यांनी मधूनच काम चालू केलेलं आहे आणि केलं ते केलं ते एवढं धीमी गता नाही की इथले जे शाळकरी मुलं असतील, ज्येष्ठ नागरिक असतील किंवा महिला असतील, हां, त्यांना येण्या जाण्याला अडथळा होतो.
ज्येष्ठ नागरिक.
ते पहिलं साधं एक तुम्हाला उदाहरण देतो. 5 नंबरला एक दुर्घटना घडलेली, त्या सर्व उल्हासनगर शहरांनी पाहिलेले. तर कासवाच्या चालीसारखं एवढं जर धीमी गतीने काम चालू असं असेल तर आमचा कुठेतरी सवाल उठतोय महानगरपालिका प्रशासनावरती. तर माझी एवढी विनंती आहे की जो मधून जो काम केलेला आहे त्याला रोखून किंवा ह्याच्यावर उपाययोजना म्हणून तुम्ही दुसराही ते चालू करावा रोड जे तुम्ही बनवून ठेवलेला आहे. इकडेही खोदले, तेही ठेवले, इथे स्थानिक लोक येणार जाणार कसं, शाळकरी मुलं येणार जाणार कसं, हा प्रश्न आहे. आणि राहिला प्रश्न ठेकेदार, तर कासवाच्या चालीसारखं काम चालू आहे साहेब.
सर, आपण पुढील याच्या पुढे रस्त्याचं काम करण्यात आलं नाही तर आपण काय पाऊल उचलाल?
पुढील पाऊल हे असेल आमचं की जो काय अर्धावट रस्ता बनवलेला आहे, जर समजा त्यांनी जर धीमी गतीने काम जर समजा एकदम फास्टपणे जर काम जर स्टार्ट नाही केलं एक हप्त्याच्या कालावधी, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग उल्हासनगरच्या वतीने जो बनवलेला रोड आहे त्याचं उद्घाटन आम्हीच करू पक्षातर्फे.